तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
हे दोन कर्मचारी मध्ये जा, मध्ये ओढा त्यांना सगळ्यांना.
आणि जास्तीत जास्त गाडी भराय, जास्तीत जास्त भरायची.
अरे उद्या.
अरे शिंदे फडणवीसचा करायचं का? अरे बीजेपी सरकारचं करायचं का? अरे दलाल सरकारचं करायचं का? अरे इक्बाल सिंग चहलचं करायचं का? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
चला चला, पुढे चला.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी, अमित शाह, अमित शाह, अजित पवार, अजित पवार,
मुंबईकर एका बाजूला आणि भाजप सरकार एका बाजूला, अशा प्रकारे कोट्यवधी रुपयाची उधळण या भाजप सरकारच्या सांगण्याने हे प्रशासक करत आहेत. मुंबईकरांचा पैसा हा कुठल्या पक्षाच्या प्रमोशनसाठी हे वापरू शकत नाही. हे पाप कुठे जाऊन फेडतील हे मुंबईचे प्रशासक, आणि असा आमचा सवाल आहे. आज मुंबईकरांना अनेक वर्षांपासून पुरणारी ही मुंबई महानगरपालिका आज कुठेतरी संपवण्याचा घाट जो सत्ताधारी भाजप पक्ष यांनी घातलेला आहे, यांना आम्ही कधीच वर डोकं काढून देणार नाही. असे लोकशाहीच्या मार्गाने जितके होईल शक्य तितके आम्ही आंदोलन यांच्या समोर करू आणि लोकशाही आम्ही या ठिकाणी कधी संपू देणार नाही.
या ठिकाणी प्रसार माध्यमांना दादा, हो थांबा जरा, 2 मिनिटं थांबा जरा.
चला.
या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन सुद्धा केलं जाते. प्रसार माध्यमांशी आपल्याला बोलायचं मनाई केली जाते, काय सांगा?
प्रश्न त्यांना विचारा जे ह्या गोष्टी.
करायला आलेलो आयुक्तांना तर भेटायला वेळ पण नाही, ते खाली आले पण नाही. उलट पक्षी आम्हाला पोलिसांच्या माध्यमातून कसं चाललंय तुम्ही बघताय का चाललंय? मला तेच कळत नाही. ज्या वेळेला आम्ही ऑलरेडी सांगितलं की आम्हाला निवेदन द्यायचे, आम्हाला आयुक्तांशी बोलायचे आणि त्यांना सांगायचे की हे ग्लोबल टेंडर रद्द करा. 1.5 वर्षापासून इथे कोणी लोकप्रतिनिधी नाही. आज आम्ही आवाज द्यायला आलोय तर आमच्या भोवती पोलिसांचा पहारा, धक्काबुक्की. तुम्ही बघताय डोळ्याने, स्वतःच्या डोळ्याने तुम्ही बघताय. आम्ही कोणावरती हात केला का किंवा काय केलं का? बघा तुम्ही आता पण बघा. सातत्याने बघा का करताय? आम्ही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पहिल्या प्रशासकाचा आवाज जोरात.
हाय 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 हाय
तुम्ही सगळ्या मुंबईचं बघा सगळ्या कशासाठी चाललंय हे सगळं आणि कशासाठी एवढा वापर चाललाय?
हाय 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 हाय.